नमस्कार, मी डॉक्टर गीतांजली सुद्दलवार, यवतमाळ, Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या प्लॅटफॉर्मवरून एका लेखाचं अभिवाचन मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. फेसबुकवर हा लेख माझ्या वाचनामध्ये आला. अतिशय नाजूक विषय आहे, थोडासा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याशी निगडीत. हा विषय कुणामुळे आणि कोणासाठी लिहावासा वाटला हा मुद्दा गौण आहे इथं, पण का लिहावासा वाटला हे महत्त्वाचं. हा विषय मांडणंच अतिधाडसाचं ठरेल कदाचित, आणि तेवढा सुटसुटीत मांडता येईल की नाही हे पण सांगता येणार नाही. आयुष्याच्या कोणत्याही स्टेजवर कुणीतरी आपलं असणं, आपल्या हक्काचं असणं, आपल्या पाठीशी असणं, आपल्याला समजून घेणारं असणं खूप मॅटर करतं. मग ती एखादी स्त्री असो किंवा एखादा पुरुष. लग्न होतं, पहिली काही वर्ष खूप मस्त असतात, दिवस ढळू नये आणि रात्र सरू नये अशी अवस्था. एकमेकांची खूप काळजी घेणं, कौतुक करणं, खूप प्रेम करणं, खूप छान दिवस असतात ते. त्यात रुसवे फुगवे पण असतात बरं का, मनवणं पण असतं. भांडणानंतरचा समेट अजूनच गोड असतो. दोन तीन वर्ष सहज निघून जातात. मग बाळाची चाहूल लागते. मग काय, बाळाचं आगमन, त्याचं संगोपन, दहा पंधरा वर्ष कशी गेली कळत पण नाही. पहिली दोन तीन वर्ष नवलाईची आणि मग ही नंतरची दहा पंधरा वर्ष कशी संपतात पत्ता लागत नाही कुणाला. तोपर्यंत स्त्री पस्तीशी चाळीशीत आलेली असते. मुलांच्या घराच्या जबाबदारीतून थोडीशी मोकळा श्वास घेते, थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायला लागतं. नवरा पण थोडा मुलांच्या घराच्या व्यापातून मोकळा झालेला असतो. त्याचे मित्रमैत्रिणी, ऑफिस, पार्ट्या, पिकनिक मस्त एन्जॉय करणं सुरू असतं. हळूहळू बायकोकडं थोडं दुर्लक्ष होतं, थोडं गृहीत धरणं ओघानीच येतं. मग बघेल तिचं ती काय ते, मुलं आहेत, घर आहे, पैसा देतो आपण, सुख म्हणजे अजून काय असतं. आणि इकडे घर, मुलगा, मुलगी, जॉब असेल तर जॉब, नवरा, हे सगळं आपलं सर्वस्व मानणारी स्त्री काहीतरी शोधत असते. वयाच्या या स्टेजवर काहीतरी निसटून चाललंय का, आपल्या हातून काहीतरी निसटलंय का, याची जाणीव तिला होते. रितेपणा आलेला असतो. मित्रमैत्रिणी खूप असतील तर ठीक, पण जिने फक्त आपलं घर आणि कुटुंब हे आपलं सर्वस्व मानलंय, तिच्या रितेपणाला मात्र मर्यादा नाही आहे. नवरा त्याच्या विश्वात दंग, मुलं आपल्या विश्वामध्ये. मग हिने काय करायचं? नवऱ्याला आपलं काय चुकते तेच कळत नाही आणि हिला ते सांगता येत नाही. मनापासून तिला वाटत असतं कुणीतरी अशी व्यक्ती हवी जी आपल्याला समजून घेईल, आपले मूड्स तिला सांभाळता येतील, माझं शांत राहणं पण तिला कळेल, माझी चिडचिड ती व्यक्ती सहन करेल, मला समजावेल. या अपेक्षा खूप भयानक आहेत नवरोबाला कधीही न कळणाऱ्या. त्याने तिला गृहीत धरलेलं असतं आणि हिची मात्र घुसमट होत असते. आयुष्य असंच संपणार का असं वाटायला लागतं. आणि मग सुरू होतो खेळ चौकटीतला आणि चौकटी बाहेरचा. कुणाला तरी मैत्रीण भेटते समजून घेणार, कुणाला मित्र. जिला मैत्रीण मिळाली आहे ती थोडी निवांत असते, पण खरं युद्ध सुरू होतं जिला मित्र मिळालाय. हे योग्य आहे का? आपण पाप तर करत नाही ना? समाज काय म्हणेल? कोणाला काही कळलं तर? वगैरे वगैरे. सगळीकडून तिची घुसमट. करायचं काय? समाजाने आपल्या अधोरेखित अधोरेखितच केलेलं आहे की स्त्री आणि पुरुषांमध्ये निखळ, निस्वार्थी, निर्मळ मैत्री असूच शकत नाही. मग भेटण्यामध्ये, बोलण्यामध्ये चोरटेपणा येतो. कधी कधी या सगळ्यामध्ये ती वाहवत जाते, तर कधी कोणी स्वतःला थांबवते, सावरून घेते. पण विषय हा आहे इथं की तिने काय करायचं? घरात जे हक्काचं आहे, ज्याच्यासाठी तिनं उभं आयुष्य खर्ची घातलंय, स्वतःच्या इच्छा अपेक्षा ज्यांच्यासाठी मारल्यात, ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्यासाठी स्वतःचं शरीर बेढप करून घेतले, त्या कोणाला तिचं काही पडलेलं नसतं. तिला नक्की काय हवंय हेच त्यांना मुळी कळत नाही. कोणाकडून तिने अपेक्षा करायच्या की करूच नाहीत मग तिने कोणाकडून अपेक्षा? तडफड तडफड आणि नुसतीच तडफड चाललेली असते तिच्या विश्वामध्ये. नवऱ्याच्या मनामध्ये काय चाललंय तिला कळत नाही आणि हिच्या मनामध्ये काय चाललंय त्याला कळत नाही. या स्टेजला, या वयामध्ये नात्यांमध्ये तोच तोचपणा आलेला असतो. फक्त एकमेकांच्या आयुष्यात असण्याची सवय झालेली असते. प्रेम नसतं असं नाही आहे, पण ती ओढ, तो आपलेपणा, ते आकर्षण कधीचच संपलेलं असतं.
ती हरवलेली असते, मेंटली खूप थकलेली असते. फिजिकल सॅटिस्फॅक्शनपेक्षाही मेंटल सॅटिस्फॅक्शन खूप आवश्यक असतं हे नवरोबाला कळतच नाही किंवा बहुतांश पुरुषांना ते कधीच कळलेलं नसतं. खूप फरफट होते तिची याच्यामध्ये, मनामध्ये खूप मोठी उलथापालथ होते. आणि ज्याने समजून घ्यायला हवं तो आपल्या विश्वामध्ये रममाण असतो. त्याला या कसल्याचा गंधच नसतो तिच्या उलथापालथीचा, तिच्या जाणीवांचा. आणि मग सुरू होतो एकाकीपणाचा खेळ. मन आणि शरीर दोन्ही तयार होऊ लागतं तिचं एकटंच लढण्यासाठी. स्वतःला न्यूट्रल ठेवण्याची धडपड करते ती. हळूहळू ती एकटीच या सगळ्यातून सगळ्यांना मागे ठेवून पुढे निघून जाते. मन मेलेलं असतं तिचं, कशानेच तिला फरक पडेनासा होतो. घशाकडचा औंढा हुंदका आपोआप गिळला जातो आणि ती राग, लोभ, प्रेम, सेक्स या सगळ्याच्या पलीकडे स्वतःला नेऊन ठेवते. स्वतःचे कोश स्वतःभोवती विणून घेते. मग कधीतरी नवऱ्याला जाणवतं, ही आधीसारखी मागे मागे फिरत नाही माझ्या, काय झालंय? हिचं प्रेम कमी झालंय का? लांब गेली आहे का माझ्यापासून? की कुणी आलंय हिच्या आयुष्यामध्ये दुसरं? आणि मग त्याची धडपड सुरू होते तिला त्या वळणावर परत आणण्याची, केविलवाणी धडपड. पण ती ती मात्र त्या वळणाच्या पलीकडे कधीच पोचलेली असते, हक्कांच्या भावनांच्या पलीकडे. उरलेलं असतं फक्त कर्तव्य आणि ती एकटीच. लेखक माहिती नाही आहे. लेख आवडला म्हणून तुमच्याशी शेअर केला. लेख कसा वाटला जरूर कळवा. धन्यवाद.